हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवसाची ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. मायरा पण स्कूलला गेली आहे, अवधूत आज घरीच आहे, तर त्याचं वर्क सुरू आहे. आणि मी म्हटलं की आज तुमच्यासोबत ना एक छान असा माझं morning skincare routine share करेन. आणि त्यानंतर मग मी आज कुठे बाहेर पण जाणार आहे कदाचित, तर ते देखील मी तुमच्यासोबत सारं काही शेअर करणारच आहे. पण सगळ्यात आधी म्हटलं की आज मी skincare अजून केलेलं नाही आहे, तर म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण आता जाऊया आणि आपण skincare routine वगैरे झालेलं आहे. आणि सगळ्यात आधी मी आता टोनर यूज करते आणि हे ऑर्डिनरीचं टोनर आहे. तर हे मी आधी टोनर थोडंसं घेते हातावरती. तर टोनर अप्लाय केलं आहे आणि आता मी ना वॉटर स्प्रे करते, कारण मला हायलॉरॉनिक ॲसिड सिरम जे आहे, हायलॉरॉनिक सिरम, तर ते मला अप्लाय करायचं. तर त्याआधी ना skin थोडीशी ओली असायला हवी. डॅम स्किनवरतीच ते हायलॉरॉनिक ॲसिड जे सिरम असतं ते आपण अप्लाय करतो. तर हे हायलॉरॉनिक आहे आणि हे पण ऑर्डिनरीचंच आहे. हायलॉरॉनिक लावलं आहे मी, तर थोडंसं ते स्किनमध्ये ऑब्झर्व होऊन देते, त्यासाठी मग मी हे फॅनने थोडंसं skin ड्राय करून घेते. आणि आता ह्यानंतर हायलॉरॉनिक लावण्यानंतर मी आता ना नियासिनामाइड लावणार आहे. देखील नियासिनामाइड आहे सिरम आणि हे पण ऑर्डिनरीचंच आहे. तर म्हणजे अप्लाय करण्यापूर्वी शेक करून घेते. तर आता नियासिनामाइड पण लावून झालं आहे माझं. तर आता ही आय क्रीम आहे. तर आय क्रीम लावून झाली आहे माझी. तर आता हे नार्सचं मॉइश्चरायझर आहे. तर आता हे मी नार्सचं मॉइश्चरायझर लावते. आणि तुम्ही बघताय इथे विंडो आहे बाथरूममध्ये, तर खूप छान सनी वेदर आहे, त्यामुळे मग मस्त ऊन येतं आहे घरामध्ये.
तर आता मॉइश्चरायझर पण लावून झालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन. तर हे रिच्युअलचं सनस्क्रीन आहे, तर मग आता मी हे यूज करते, कारण तुम्हाला माहिती आहे की बाहेर ऊन आहे आणि ऊन असो किंवा नसो, हे माझं म्हणजे हे जे रुटीन आहे हे माझं रोजचं आहे. मी ऊन असो किंवा नसो, मी हेच म्हणजे हे सर्व गोष्टी मी अप्लाय करते स्किनवरती. तर आता फेसचं सिरम वगैरे सगळं काही अप्लाय करून झालं आहे आणि आता लिप बाम लावते मी. लिप बाम हा संपत आला पूर्णपणे. थोडंसं मी आयब्रो पेन्सिल लावते. तर आयब्रो पण मी सेट करून घेतलेत, हलकीशी आयब्रो पेन्सिल लावले, कारण काही ठिकाणी माझे थोडेफार ना विरळ आहेत आयब्रोज, त्यामुळे मग मी आयब्रो पेन्सिलने ते सर्व फिल करून घेतलं आहे. तर असं आहे हे माझं रोजचं morning routine. तर चला तर मग आता तुम्हाला तुमच्यासोबत आता मी morning routine शेअर केलं आहे आणि आता घरातली मी कामं आवरते, कारण खूप कामं आहेत, तर ती सारं काही मी आवरून घेते आणि मग पुन्हा मला जायचं आहे मायराला पण पिकअप करण्यासाठी. तर मी आणि अवधूतच जाणार आहोत, कारण अवधूत घरी असल्यामुळे मग आम्ही दोघे जाऊ. आणि आज लंचचा पण प्लॅन आमचा बाहेरच आहे, म्हणजे दोघे आम्ही बाहेर जाऊनच लंच वगैरे करणार आहोत असं आम्ही ठरवलं आहे. कारण आज अवधूतला इतकं काही म्हणजे आहे काम, पण इतकं नाही आहे, तो थोडासा रिलॅक्स आहे. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की चला थोडंसं बाहेर लंच करू आणि मग तिथूनच मायराला पिकअप करायला जाऊया. पण सगळ्यात आधी आता मी माझी सकाळची जी काही कामं असतात ती सारी आवरून घेते आणि मग मी तुमच्याशी बोलते. ना खूप लेट झाला आहे निघायला, घरातली कामं आवरता आवरता ना मला बराच वेळ झाला, त्यामुळे आता ना आधी मी गाडीत जाते आणि गाडीत जाऊन बसते आणि मग मी तुमच्याशी बोलते. ॲक्च्युली ना खूप लेट झाला, मी बेल्ट लावला आहे. ॲक्च्युली ना खूप लेट झाला, मला घरातली कामं आवरता आवरताच बराच वेळ झाला आणि त्यामुळे थोडासा प्लॅन आमचा चेंज झाला, कारण आधी आम्ही दोघे लंच करणार होतो आणि मग मायूला पिकअप करण्यासाठी जाणार होतो, पण खूप वेळ झाला. त्यामुळे मग काय केलं की आधी मायूला घेतो आणि मग मायूला घेऊन मग आपण लंच करू असं आमचं ठरलं आहे. तर मग आता निघालो आहे आणि आधी मायूला घेऊ आता. चला, ऊन खूप असल्यामुळे काय केलं आहे ना, मी आज समरचं जॅकेट घातलं आहे, जास्त हेवी जॅकेट नाही घातलं आज. तर वेदर छान आहे, म्हणजे अगदी किती 8-10 असेल ना, आज 8-10 आहे टेम्परेचर, कारण मी पाहिलं होतं त्यावेळेस 8 होतं काहीतरी, पण आता मे बी 8-10च असणार, कारण की ऊन खूप आहे. तर चला आता आपण पटापट पोहोचूया. आणि इथे मम्मीचा कॉल आलाय, मायूला आणायला गेली की नाही म्हणून विचारतीये, तर मम्मीशी बोलते. हो ना मम्मी?
हो.
काय करतेस तू?
मी बसले, म्हटलं मायराला आणायला गेली की नाही विचारावं म्हटलं.
चालेल चालेल, मी आता निघाली आहे मायराला घ्यायला.
Okay okay.
Bye.
Bye bye.
तर मायराला घेतलं आता आणि मायरा मागे बसली आहे, तर ती तिचा टिफिन फिनिश करते आणि आता आपण जाऊया लंचसाठी, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण लंच केला नाही, मायराला घेऊनच मग आता आपण लंच करणार आहोत. तर आपण आता मॉलमध्ये जाऊया आणि तिथे फूड कोर्ट आहे आणि मॉल पण माझ्या घराच्या बाजूलाच आहे, म्हणजे अगदी एक जास्तीत जास्त 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे. तर तिथेच जाऊ, म्हणजे इझी होईल, पटकन घरी पण जाता येईल. तर आता मायराला घेऊन तर आम्ही आलोत घरी आणि थोडा वेळ आता बसली आहे, कारण खूप कंटाळा आला, धावपळ धावपळ, कारण घरातली कामं करून पटकन मायराला आणायला गेलो आणि मग पुन्हा थोडंसं तिथे लंच वगैरे केलो आणि पुन्हा आलो. थोडंसं झालं, थकायला झालं आहे, पण आता थोडा वेळ मी आता आराम करते आणि त्यानंतर मग छान आता चहा वगैरे घेऊ आम्ही आणि मग तिथून मग पुन्हा मायराला थोडंसं आम्ही घेऊन जाणार, पार्कमध्ये नेणार आहोत आणि सायकलिंगसाठी, कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं वेदर छान आहे, त्यामुळे मग तिला आम्ही सायकलिंगसाठी घेऊन जाणार आहोत. तर थोडंसं खेळून आले की, कारण उद्या तर सॅटर्डे आहे आणि संडे आहे आणि काय होतं ना की असा विकेंड वगैरे आला ना की म्हणजे तिला छान खेळता येतं, नाहीतर काय होतं ना वीकडेजमध्ये मंडे टू थर्सडेपर्यंत काय होतं, नेक्स्ट डे स्कूल असते, त्यामुळे मग लवकर लवकर जेवून आणि लवकर झोपायचं हा म्हणजे हे स्केड्यूल असतं. त्यामुळे मग तिला असं बाहेर खेळायला वगैरे जातं आणि अदर ॲक्टिव्हिटीज पण असतात तिच्या, ज्या की स्विमिंग आणि हे आईस स्केटिंग, ह्या तिच्या वीकडेजमध्ये पण ॲक्टिव्हिटी असतात आणि विकेंडला पण असतात. पण त्यामुळे काय असं होतं ना, ती पूर्णपणे ती बिझी होऊन जाते आणि थोडा वेळ मग संध्याकाळी तिला पुन्हा अभ्यासाला थोडा बसावं लागतं. त्यामुळे ह्या सगळं तिचं असं हा रुटीन सुरूच असतं. त्यामुळे मग तिला असं स्पेशली असं तिला खेळण्यासाठी असं प्रॉपर खेळायला जाता येत नाही, म्हणून मग काय करतो आम्ही सॅटर्डे संडे, ते पण आता समर म्हणजे आता थोडंसं स्प्रिंग आहे, आता वेदर छान आहे म्हणून मग आता तिला आता पार्कमध्ये वगैरे घेऊन जाऊ शकतो. नाहीतर काय होतं ना, विंटरमध्ये तर बिलकुल शक्यच नसतं, कारण भरपूर स्नो असतो, कारण पार्कमध्ये पण नाही आणि वेदर पण खूपच एक्स्ट्रीम कोल्ड असतं, त्यामुळे नाही जाता येत. पण आता कसं तर वेदर थोडंसं छान होतं आहे, त्यामुळे मग मुलांना छान वाटतं आणि पार्कमध्ये पण बरीच मुलं येतात मग, तर तिथे मग तिचे फ्रेंड्स वगैरे भेटतात तिला आणि मग छान खेळते पण ती, म्हणून मग थोडा वेळ आम्ही तिला घेऊन जातो. तर चला मी आता ना चहा ठेवते आणि चहा घेऊ आम्ही दोघे. <laughs> इथे पण बऱ्याच मुली आहेत आणि या इंडियन्स मुली आहेत, त्यामुळे मग मी यांचा व्हिडिओ घेऊ शकते. तर आता ना आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मग अशा आम्ही छान गेलेलो पार्कमध्ये, माराला सायकलिंगसाठी घेऊन गेलेलो. थोडा वेळ ती खेळली आणि मग त्यानंतर मग घरी आलो. मग मी पुन्हा डिनरचं प्रिपरेशन सुरू होतं आणि त्यानंतर मग पुन्हा आता मी जेवलो वगैरे आणि आता वाजलेत रात्रीचे 10. तर आता खूप झोप आली ॲक्च्युली, सगळे थकलेत आणि कारण मायराला पण सकाळी स्कूल होती आज, त्यामुळे ती पण लवकर उठली होती आणि आता तिला पण मी आता झोपायला घेऊन जाते. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंटद्वारे देऊ शकता. तर पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.